नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही वाक्प्रचार व त्यांचा अर्थ आणि वाक्यात उपयोग कसा करायचा ते बघणार आहोत. बघा, पहिला वाक्प्रचार आहे अंगाची लाही लाही होणे. त्याचा अर्थ आहे अंगाची आग होणे. वाक्य, मे महिन्यातील उकाडा असह्य झाल्यामुळे सदूच्या अंगाची लाही लाही झाली. दुसरं, अभिनंदन करणे. अर्थ आहे शाबासकी देणे. वाक्य, निबंध स्पर्धेत राज्यात सर्वप्रथम आलेल्या मोनिकाचे सर्वांनी अभिनंदन केले. तिसरं वाक तिसरा वाक्प्रचार आहे आण घेणे. अर्थ शपथ घेणे किंवा प्रतिज्ञा करणे. वाक्य, भारतीय जवान भारत मातेच्या संरक्षणाची आण घेतात. पुढचा वाक्प्रचार बघणार आहोत आदर वाटणे. त्याचा अर्थ आहे सन्मान देणे. वाक्य, माझ्या शिक्षकांचा मला नेहमी आदर वाटतो. पुढचा वाक्प्रचार आहे आनंदाने थुईथुई नाचणे. अर्थ आनंदात मोरासारखे नाचणे किंवा खूप आनंद होणे. वाक्य, पहिला पाऊस येताच शेतकरी आनंदाने थुईथुई नाचू लागतो, म्हणजे शेतकऱ्याला खूप आनंद होतो. पुढचा वाक्प्रचार आहे कडकडून भेटणे. अर्थ आहे प्रेमाने मिठी मारणे. वाक्य बघणार आहोत, खूप वर्षांनी एकमेकांना पाहिल्यामुळे सुमित आणि अमित कडकडून भेटले. पुढचा वाक्प्रचार आहे कमी समजणे. अर्थ आहे कमी दर्जाचे समजणे. वाक्य, कुणीही कुणाला कमी समजू नये. पुढचा वाक्प्रचार बघणार आहोत कानावर पडणे. अर्थ आहे सहज ऐकू येणे. वाक्य, अमोलचे लग्न ठरले आहे अशी वार्ता कानावर पडली, म्हणजे असे सहज ऐकू आले. पुढचा वाक्प्रचार आहे काळाचे भान ठेवणे. अर्थ वेळेची योग्य जाणीव असणे. वाक्य, प्रत्येकाने यंत्रयुगात झपाट्याने बदलणाऱ्या काळाचे भान ठेवायला हवे. पुढचा वाक्प्रचार आहे कासावीस होणे, म्हणजेच व्याकुळ होणे. वाक्य, डोंगर चढताना उदयचा जीव कासावीस झाला.
पुढचा वाक्प्रचार कुतूहल वाटणे. अर्थ जिज्ञासा वाटणे. वाक्य, उन्हात पाऊस पडल्याचे पाहून सर्वांना कुतूहल वाटले किंवा आश्चर्य वाटले. पुढचा वाक्प्रचार आहे खाऊपिऊ घालणे. अर्थ पोषण करणे. वाक्य, राजूला प्रेमाने खाऊपिऊ घालून आईने वाढवला. पुढचा वाक्प्रचार गटांगळ्या खाणे. अर्थ पाण्यात वर खाली होणे. वाक्य, अचानक आलेल्या पुरामध्ये गुरे वासरे गटांगळ्या खाऊ लागली. पुढचा वाक्प्रचार आहे गलका वाढणे. अर्थ गोंधळ वाढणे किंवा कोलाहल माजणे. वाक्य, सर वर्गातून बाहेर पडताच मुलांचा गलका वाढला. पुढचा वाक्प्रचार आहे गहिवरून येणे. अर्थ मन भरून येणे. वाक्य, परदेशी चाललेल्या मुलाला पाहून आईला गहिवरून आले. पुढचं वाक्य आहे गाढ झोपणे. अर्थ शांतपणे आरामात झोपणे. वाक्य, घरातील कामे करून थकून गेल्यामुळे दुपारी आई अगदी गाढ झोपली. पुढचा वाक्प्रचार गिरक्या घेणे. अर्थ गोल गोल फिरणे. वाक्य, नाचताना चिमुकली बेबी स्वतःभोवती गिरक्या घेऊ लागली. पुढचा वाक्प्रचार आहे ग्लानी येणे. अर्थ चक्कर येणे. वाक्य, दोन दिवस उपाशी असल्यामुळे विनायकला एकाएकी ग्लानी आली. पुढचा वाक्प्रचार आहे घाबरगुंडी उडणे. अर्थ खूप घाबरणे, भंबेरी उडणे. वाक्य, समोर भला मोठा साप पाहून रामूची घाबरगुंडी उडाली. पुढचा वाक्प्रचार आहे चक्कर मारणे. अर्थ फेरफटका मारणे किंवा फिरून येणे. वाक्य, गावाला आल्यावर मधुने नदीवर चक्कर मारली. अशा प्रकारे आज आपण वीस वाक्प्रचार व त्यांचे अर्थ आणि त्यांचा वाक्यात उपयोग पाहिला. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.